आज मी आपल्याला असा डिश बनवून दाखवणार आहे जो की बनवायला तर सोपा आहेच, खायला पण हेल्दी आणि तितकाच चविष्ट लागतो आणि घरात असलेल्या कमीत कमी साहित्यात बनवून नाश्त्यामध्ये खा किंवा लहान सहान भुकेच्या वेळी. तर चला मग हा चटपटीत पदार्थ बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण एका भांड्यात रफली चिरलेली 1 वाटी मेथी घेऊ. इथं तुम्ही मेथीचं प्रमाण कमी किंवा जास्त नाहीतर मेथीसोबत पालक पण घेऊ शकता. तर मेथीच्या नंतर मी अर्धा लहान चमचा धने पावडर, अर्धा लहान चमचा जिरं पावडर, तसेच 2 चिमूट हिंग व अर्धा चमचा साखर, चिमूटभर हळद आणि शेवटी थोडंसं मीठ टाकलं आहे. आता खलबत्त्यात 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकूया. मिरचीचं प्रमाण तुम्ही तिखट कसं खाता त्या हिशोबाने घ्या. आणि सोबत अर्धा इंच आलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा लहान चमचा ओवा आणि थोडं मीठ टाकून ठेच्यासारखं वाटून घ्यायचं. आणि हो, आपण मेथीसोबत पण मीठ टाकलंय, त्यामुळे इथे हिशोबानेच वापरायचं, कारण की हा ठेचा पण त्यातच जाणार आहे. तर अशी आलं लसण मिरचीची पेस्ट टाकल्यानंतर यात टाकूया 2 चमचे दही. दही थोडं आंबट असेल तरी चालेल. आता 1 कप न चाळलेलं गव्हाचं पीठ आणि सोबतच याचा खमंगपणा वाढवण्यासाठी 1/4 कप बेसन, मग नंतर 1 चमचा तूप किंवा तेल तुम्ही काहीही वापरलात तरीही चालेल. आता आपण पाण्याचा अजिबात न वापर करता अगोदर असं मिसळत मिसळत कणिक मळून घ्यायचं आहे. तर जास्त सैलसर न मळता थोडंसं घट्टसर मळून घ्या. आणि हो, शेवटी गरज वाटल्यास म्हणजे की असं जास्त घट्ट बनलं असेल तर 1 ते 2 चमचे पाणी वापरून थोडंसं स्मूथ कणिक बनवून घ्यायचं. आणि असं कणिक बनवल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून जवळपास पेढ्या इतका गोळा घेऊ आणि दोन्ही हाताने हळूवार दाब देत गोळी बनवून घ्यायची आहे. हे पहा, अशाच पद्धतीने गोळे बनवायला घ्या. आणि दुसरीकडे गॅसवर तुमच्याकडे असेल त्या कढईत वाफवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवून द्या. आणि इकडे तुमच्या वाफवायच्या भांड्यात बसेल त्या प्लेटला तेल लावून किंवा अशा चाळणीत गोळे ठेवायचे. आणि पाणी गरम झाल्यानंतर गोळे ठेवलेल्या प्लेटला वाफवायच्या भांड्यात ठेवून गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि 8 ते 10 मिनिट वाफवून घ्यायचं. 10 मिनिटानंतर आपण चेक करून पाहू की हे वाफले आहेत की नाही. हे पहा, काडी चांगली साफ निघाली आहे, म्हणजे की हे व्यवस्थित वाफले आहेत. मग हवं तर तुम्ही याला असंच कोथिंबीर पुदिन्याच्या चटणीसोबत खाऊ शकता, पण याला मी आणखीन चटपटीत बनवणार आहे. तर त्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरं आणि जिरं मोहरी तडतडले की अर्धा लहान चमचा तीळ व 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं टाकून थोडंसं चमचा चालवून घेऊ, म्हणजे की अशा प्रकारचा तडका बनवून घ्यायचा. मग नंतर यात वाफलेले गोळे टाकून वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकूया आणि नंतर अर्धा मिनिट परतून घेऊ.
तर घरातल्या कमीत कमी साहित्यात व तसेच करायला पण सोपा आणि तितकाच चविष्ट आणि पौष्टिक नाश्ता एकदा नक्की बनवून पहा. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.